या निकालानंतर जशी चर्चा ही भाजपच्या स्ट्राईक रेटची होते तशी चर्चा ही अर्थातच शिंदेच्या शिवसेनेच्या स्ट्राईक रेटची सुद्धा सुरू झालेली आहे. त्यामुळे शिंदेच्या शिवसेनेचा स्ट्राईक रेट या सगळ्या निकालाअंती कसा आहे आपण बघूया.
हं.
shivsena एकनाथ शिंदेचीच, जनतेनं यावरती आता शिक्कामोर्तब केलंय असं या निकालानंतर, या आकड्यांनंतर आपल्याला म्हणावं लागणार आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये पस्तीस जागांवरती आघाडी दिसते आहे. अर्थातच या जागा आता यामध्ये थोडासा काही बदल इकडे तिकडे होतील. दोन हजार एकोणीसच्या शिवसेनेच्या आकडेवारीशी बरोबरी आपल्याला या आकड्यांची सध्या होताना दिसते आहे. महायुतीमध्ये फडणवीसांच्या साथीनं दमदार कामगिरी ही eknath shinde यांनी करून दाखवलेली आहे.
हं, हं.
mva च्या एकूण जागांपेक्षा शिंदेंना सध्या जास्त जागा मिळताना दिसत आहेत, पंचावन्न आणि असा फरक आपल्याला त्या ठिकाणी दिसतोय.
जी.
shivsena एकनाथ शिंदेंचीच, यावरती आता जनतेनं सुद्धा अर्थातच या सगळ्या मतदान रूपी आशीर्वादानं शिक्कामोर्तब केलेला आहे असं म्हणावं लागणार आहे. सध्या विधानसभा निवडणुकीमध्ये पंचावन्न जागांवरती आघाडी आपल्याला शिंदेंकडे दिसते आहे.
जी, निश्चित.
त्यामुळे अर्थातच याविषयी आपल्याला बोलावं लागणार आहे. ठाण्यामधनं प्रतिनिधी निकेश शार्दूल सध्या आपल्या सोबत आहेत. निकेश, तुमच्याकडे येतो. अर्थातच ठाणे हा मुख्यमंत्री शिंदे यांचा बालेकिल्ला आणि मुख्यमंत्री शिंदे यांनी या वेळेला बऱ्याच प्रश्नांची उत्तरं खरं तर या सगळ्या निकालामधनं देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यापैकी महत्त्वाचा जो प्रश्न या सगळ्या निवडणुकीमध्ये होता तो म्हणजे shivsena कोणाची, आणि त्याचा उत्तर खरं तर जनतेने दिलाय असं आता म्हटलं जाणार.
नक्कीच आपण जर पाहिलं तर ही विधानसभा मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली लढलेली ही पहिली विधानसभा आहे आणि मुख्यमंत्र्यांचा जो गड मानला जातो, जो बालेकिल्ला मानला जातो, त्या ठाणे जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्र्यांची ज्या जागा होत्या त्या सर्व जागा ज्या आहेत त्या आलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. त्यातलं खरं तर ठाणे शहरातल्या पाच जागा असतील, कल्याण डोंबिवली असेल, अंबरनाथ बदलापूर असेल, या ठिकाणी महायुतीचे उमेदवार जे आहेत ते निवडून येण्याची चिन्ह आहेत. सर्वच उमेदवार जे आहेत ते आघाडीवरती असलेले पाहायला मिळतात. त्यामुळे संपूर्ण चित्र जे आहे ते काही वेळातच स्पष्ट होणार आहे. मात्र जर आपण पाहिलं तर ह्या निवडणुकीसाठी महायुतीचे नेते सर्व एकत्रित येऊन संपूर्ण ठाणे जिल्हा जो आहे त्यांनी पिंजून काढला होता. मग उपमुख्यमंत्री devendra fadanvis असतील, उपमुख्यमंत्री ajit pawar असतील आणि मुख्यमंत्र्यांनी देखील प्रामुख्याने प्रत्येक मतदारसंघामध्ये जाऊन सभा ज्या आहेत ते घेतल्या होत्या, रोड शो जे आहेत ते घेतले होते आणि त्याच अनुषंगाने ठाणेकरांनी, ठाणे जिल्ह्याने जो मतांचा कौल जो आहे तो महायुतीला दिलेला पाहायला मिळतोय, मुख्यमंत्र्यांच्या बाजूने दिलेला पाहायला मिळतोय. यात सर्वात सरस ठरलेली ज्या राज्य सरकारच्या ज्या योजना होत्या, मग लाडकी बहीण योजना असेल, लाडका भाऊ योजना असेल, या सर्व योजना ज्या आहेत त्या गेम चेंजर ठरलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी त्यांचा गड तर राखलेलाच आहे, मात्र अपेक्षेपेक्षा जास्त जागा देखील ज्या आहेत ते महायुतीला आणि मुख्यमंत्री eknath shinde यांच्या शिवसेनेला ज्या आहेत ते मिळालेलं पाहायला मिळालं. निवडणुकीच्या दरम्यान जर आपण पाहिलं तर महाविकास आघाडीला पूर्णपणे विश्वास होता सरकार स्थापन करण्याचा, मुख्यमंत्री बनवण्याचा.
हम्म
मात्र सुरुवातीपासूनच महायुती सरकार पुन्हा स्थापन होईल, मुख्यमंत्रीपद आपल्याकडेच असेल असा विश्वास महायुतीकडनं वारंवार व्यक्त केला जात होता आणि तसंच ठरताना आपल्याला पाहायला मिळतंय. आता येत्या सव्वीस तारखेपर्यंत जे आहे ते सरकार स्थापन हो-, होणार असल्याचं मुख्यमंत्री eknath shinde यांनी स्वतः सांगितलेलं आहे. तर महायुतीचे सर्वच नेते एकत्रित बसून नक्की मुख्यमंत्री कोण याची चर्चा जी आहे ती होईल आणि त्यानंतर मुख्यमंत्री ठरवला जाईल असं देखील मुख्यमंत्री eknath shinde यांनी सांगितले. त्यामुळे आता काही वेळातच संपूर्ण राज्याचं चित्र स्पष्ट झाल्याच्या नंतर आता नेमका मुख्यमंत्री कोण हे, हे याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं पाहायला मिळणार आहे.
हम्म अगदी अगदी त्यामुळे आता मुख्यमंत्री कोण होणार, पुन्हा एकदा मुख्यमंत्री म्हणून eknath shinde यांच्या गळ्यामध्ये माळ पडणार का, या सगळ्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आणि आता एक मोठी घडामोड येते. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष jp nadda यांनी मुख्यमंत्री eknath shinde यांना फोन केलेला आहे. विधानसभा निवडणुकीमधील विजयाबद्दल अभिनंदन केलेलं आहे. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष jp nadda यांचा मुख्यमंत्री eknath shinde यांना फोन. थोड्या वेळापूर्वीच अमित शहा यांनी सुद्धा मुख्यमंत्री शिंदे यांना फोन केला होता आणि त्यानंतर आता भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष jp nadda यांनी सुद्धा मुख्यमंत्री शिंदे यांना फोन केलेला आहे आणि या फोनद्वारे निवडणुकीमधल्या विजयाबद्दल नड्डा यांनी शिंदे यांचं अभिनंदन केलेलं आहे.